नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण स्पेशल मराठी व्याकरण यामध्ये आपण घेणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे 40 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा मित्रांनो, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला आहे यातील वाक्यातील आपला कर्ता ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे न्यायाधीश. का आहे? न्यायाधीश हा कर्ता आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा वरील वाक्यातील क्रियापदाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आज्ञार्थी क्रियापद. काय? आज्ञार्थी क्रियापद हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोरका. काय? पोरका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मारुतीची शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? मारुतीची शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लांबत जाणारे काम. याचा काय अर्थ आहे? मारुतीची शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, मन वढाये वढाये उभ्या पिकातल ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मन वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा आपला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जनावर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोग सांगायचा आहे. रामाने रावणास मारले या वाक्यातील आपल्याला प्रयोगाचे नाव सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सकर्मक बाह्य प्रयोग. काय मित्रांनो? सकर्मक बाह्य प्रयोग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे अवयव आहे? वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे अवयव आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आवृत्ती दर्शक. काय आहे? वारंवार हा शब्द आवृत्ती दर्शक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, शब्दाच्या जाती ओळखा. अबबब आरे रे रे, अबबब आरे रे रे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केवल प्रयोगी. काय? केवल प्रयोगी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, वाऱ्याहून चंचल मन असते अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. वाऱ्याहून चंचल मन असते, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंचमी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, मराठी भाषेतील स्वातंत्र्य असलेला वर्ण कोणता आहे? मराठी भाषेतील स्वातंत्र्य असलेला वर्ण कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ळ. ळ काय आहे? स्वातंत्र्य वर्ण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखा. क्रीडांगण या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तत्पुरुष समास आहे. कोणता आहे मित्रांनो? क्रीडांगण हा समास तत्पुरुष समास आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते या वाक्यातील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रूपक अलंकार. कोणता आहे मित्रांनो? रूपक अलंकार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भाववाचक नाम आहे. प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, अनाथ किंवा अनाथ सॉरी अथवा किंवा हे उभयान्वयी अवयव काय सुचवितात? अथवा किंवा हे उभयान्वयी अवयव काय सुचवतात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विकल्प सुचवितात. काय सुचवतात? विकल्प. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, उंदीर या नामाचे अनेकवचन कोणते आहे? उंदीर या नामाचे अनेकवचन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उंदीर. काय? उंदीरचं अनेकवचन उंदीरच होईल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर्वत्र. काय आहे? क्रियाविशेषण सर्वत्र आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, लिंग ओळखा, मीठ भाकर. लिंग ओळखायचे आहे, मीठ भाकर. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्त्रीलिंगी. काय आहे? स्त्रीलिंगी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, आडरानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. आडरानामध्ये शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मुळाला सोडून जाणे हे आपलं योग्य आन्सर होईल. काय मित्रांनो, आडरानात शिरणे याचा अर्थ आहे मुळाला सोडून जाणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अवयव आहे? चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अवयव आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे शब्दयोगी अवयव. हे काय? मुळे हे शब्दयोगी अवयव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मुख्यमंत्री विमानाने दिल्लीला गेले. मुख्यमंत्री विमानाने दिल्लीला गेले. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तृतीया. काय? तृतीया हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, ऊन हून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊन हून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंचमी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुलाने बैलास मारले. मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भाव्य प्रयोग. कोणता आहे? भाव्य प्रयोग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मसाले भात या शब्दाचा समास ओळखा. मसाले भात या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्यम पद लोपी समास. काय? मध्यम पद लोपी हा समास आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पत्नी. भार्याचा अर्थ पत्नी आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, स्तुती या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? स्तुती या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे निंदा. काय? स्तुतीचे विरुद्धार्थी शब्द निंदा आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, सुतोवाच करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखायचा आहे. सुतोवाच करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ओनामा करणे. काय? ओनामा करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुप्त गोष्ट मनात न राहणे. काय? गुप्त गोष्ट मनात न राहणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल एक योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तगाई. काय आहे? तगाई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, आई त्या मुलाला हसविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आई त्या मुलाला हसविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रयोजक क्रियापद. काय आहे? प्रयोजक क्रियापद हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, पुढील म्हण पूर्ण करायची आहे. चुलीपडी शिपाई आणि घराबाहेर डॅडॅस. चुलीपडी शिपाई घराबाहेर डॅडॅस. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भागुबाई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, सूर्य मावळत आहे पूर्ण भविष्यकाळ करा. सूर्य मावळत आहे पूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सूर्य मावळलेला असेल. सूर्य मावळलेला असेल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कानडी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, जलद अचूक समानार्थी शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. जलद अचूक समानार्थी शब्दाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 मेघ आणि वेगाने. काय? मेघ आणि वेगाने हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आशीर्वाद हा शुद्ध शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, मराठी भाषा लेखनासाठी लिपीचा वापर करतात. मराठी भाषा लेखनासाठी लिपीचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे देवनागरी लिपीचा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकारे पडतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 प्रकार पडतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, खालीलपैकी मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? खालील मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्राचे जनक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला अर्थ काय आहे ओळखायचा आहे. तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला याचा अर्थ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे द्वीपकल्प. काय? द्वीपकल्प हे आपले योग्य आन्सर होईल. अशा रीतीने आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.